माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने कैलासनगर येथील पालिका प्रशासनातर्फे गोरगरीब मुलांसाठी सुरू असणाऱ्या तब्बल बासष्ट वर्ष जुन्या जीर्ण अवस्थेत असणाऱ्या कौलारू गळक्या शाळेचे अत्याधुनिक अशा सर्व सुखसोयीयुक्त अद्ययावत शाळेत रूपांतर होणार. तसेच बांधण्यात येणाऱ्या प्रस्तावित शाळेअंतर्गत कैलासनगर येथील मराठी शाळा क्रमांक एक तसेच स्वामीनगर येथील तामिळ शाळा क्रमांक अकरा स्थलांतरित होत अशा दोन्ही माध्यमातील विद्यार्थी शिक्षण घेणार. माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून शासनाकडून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या तब्बल नऊ कोटी पंचेचाळीस लाखाच्या भरघोस निधी अंतर्गत कैलासनगर येथील बांधण्यात येणाऱ्या अद्ययावत अशा शाळेच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते संपन्न. INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कैलासनगर येथील लोकल बोर्ड शाळेची तब्बल बासष्ट वर्षे जुनी इमारत एकोणीसशे शहात्तर साली नगरपालिका प्रशासनाकडे हस्तांतरित झाली असून सदर शाळेमध्ये परिसरातील असंख्य गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तब्बल शंभर वर्ष जुन्या असणाऱ्या कौलारू शाळेची खूप पडझड झाली असून अनेक ठिकाणी कौले फुटल्यामुळे विद्यार्थ्यांना पावसाळ्यात अनेक गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्याच अनुषंगाने सदर गंभीर समस्येची दखल घेत माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांनी सदर शाळेच्या पुनर्बांधणीबाबत प्रशासनाकडे करण्यात आलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या पुढाकाराने तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत सदर शाळेच्या सर्व सुखसोयीयुक्त अद्ययावत अशा इमारत पुनर्बांधणी अंतर्गत तब्बल नऊ कोटी पंचेचाळीस लाखाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने सदर शाळेच्या नवीन पुनर्बांधणी इमारतीचा कामाचा भूमिपूजन सोहळा माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते श्रीफळ वाढवीत करण्यात आला.
हां.
सदर भूमिपूजन सोहळ्याला शालेय विद्यार्थी, शिक्षक तसेच परिसरातील नागरिक तथा पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कैलासनगर येथे बांधण्यात येणाऱ्या प्रस्तावित अशा सर्व सुखसोयीयुक्त अद्ययावत पुनर्बांधणी इमारती अंतर्गत तळमजला तसेच पहिला मजला अशी रचना असून तळमजल्यावर विद्यार्थ्यांसाठी सात सुटसुटीत वर्गखोल्या तसेच प्राचार्य तथा शिक्षकांचे दालन, कार्यालय, स्पोर्ट्स रूम तसेच विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी शौचालय उभारण्यात येणार असून पहिल्या मजल्यावर विद्यार्थ्यांसाठी आठ सुटसुटीत वर्गखोल्या, computer lab, conference hall, laboratory तसेच मुलांना खेळण्यासाठी सुसज्ज असे ग्राउंड उभारण्यात येणार असल्याचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी स्पष्ट केले. तसेच मुख्य रस्त्यापासून सदर शाळेपर्यंत येणारा रस्ता सीसी करण्यात येणार असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न लक्षात घेता सदर ठिकाणी गतिरोधक देखील बसवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच कैलासनगर येथे बांधण्यात येणाऱ्या सुसज्ज अशा अद्ययावत शाळेअंतर्गत मराठी माध्यमातील शाळा क्रमांक एक तसेच स्वामीनगर येथील तामिळ माध्यमातील शाळा क्रमांक अकराचे स्थलांतर करीत एकाच छताखाली दोन्ही माध्यमातील विद्यार्थी शिक्षण घेणार असल्याचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी विशेष नमूद केले. तसेच सदर शाळेची दुरावस्था पाहता खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सदर शाळेच्या पुनर्बांधणीसाठी भरघोस निधी उपलब्ध करून देणाऱ्या राज्य शासनाचे प्रमुख तथा सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी विशेष आभार मानले. Bureau report, India Times News.
पश्चिम येथे असलेले लोकल बोर्ड शाळेच्या नावाने जे याला आपण परिचित आहात अशी ही मराठी शाळा क्रमांक एक आणि स्वामीनगरमध्ये तमिळ शाळा क्रमांक अकरा या दोन्ही शाळाची इमारत फार खास करून ही जी शाळा आहे तुम्ही बघू शकता, ही जुनी कौलारू शाळा ग्रामपंचायतच्या वेळेची, जुनी नगरपालिकेच्या वेळेची होती. तर यामध्ये लहान पोरांना सुखसुविधा नव्हत्या, बसायला जागा नव्हती. तर ही पुष्कळ दिवसापासून आम्ही शासनाकडे ही मागणी केली असताना आपले स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामार्फत मुख्याधिकारी प्रशांत रसाळ साहेब आणि इतर प्रशासनाने शासनाकडे मागणी केली आणि शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदान याच्यातून शंभर टक्के नऊ कोटी रुपयाचं अनुदान या इमारतीला भेटलेलं आहे आणि इथंही शाळा बनण्यात तयार आहे. ही आता शाळा मराठी सेमी इंग्लिश आहे, एक नंबर शाळा. याच्यामध्ये लॅब दहावी म्हणजे सातवीपर्यंत शाळा आहे. तर सर्व सुखसुविधा जे काही बाकीच्या शाळेमध्ये भेटतात ती सर्व इथं भेटणार आहे, आपल्या मराठी शाळेमध्ये भेटणार आहे. सिक्युरिटीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. साधारणतः हिच्या पाठीमागून ही शाळा बनणार आहे इथून आणि सी शेपमध्ये असणार आहे. याप्रमाणे नऊ कोटी रुपये अनुदानाची शाळा बनणार आहे. जी प्लस वनची शाळा आहे, याच्यामध्ये हॉल पण आहे. आणि आत्ता जे स्वामीनगरमध्ये शाळा क्रमांक अकरा चालू आहे तमिळ शाळा, तिथं वस्तीमध्ये असल्या कारणाने लहान पोरावरती शिक्षणावरती त्याचा असर होतो. तिथं टीचर लोकांना बसायला सुखसुविधा नाही आहे, त्यामुळे ती शाळा पण तिथून शिफ्ट करून इथं येणार आहे. रम्बलिंग स्ट्रीप लावून घेऊ त्यावेळी.
परिस्थिती तर बिकट आहे. ही शाळा जर एकोणीसशे चोवीस म्हणजे शंभर वर्षे पूर्ण होत आहेत, त्यामुळे आणि कौलारू असल्यामुळे ही प अशी परिस्थिती झालेली आहे. आणि त्यामुळे नगरपालिका आता बांधण्यासाठी दोन वर्षापासून प्रयत्न करत आहेत.
आणि आता जे इमारत मिळणार आहे आम्हाला खरोखर चांगली मिळणार आहे आणि त्यामुळे इथून पुढे शाळेची प्रगती होत जाईल. तर गेल्या वर्षी अशी पटसंख्या थोडी कमी होत चाललेली आहे. यावर्षी आम्ही पालकांना सांगितलं की या ठिकाणी इमारत होणार आहे, त्यामुळे ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा जवळ दुप्पट ॲडमिशन या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि अंबरनाथमध्ये इतर शाळेपेक्षा जास्त प्रवेश या शाळा शाळेमध्ये झाला आहे. कशामुळे? तर यावरती आम्ही इमारत बांधणार आहे या आशेवरती आम्ही लोकांना प्रचार केला, लोकांना सांगितल्यामुळे झालेलं आहे आणि नवीन इमारत या ठिकाणी होणार आहे. आता सांगितल्याप्रमाणे जवळजवळ वन प्लस वन या ठिकाणी एक नंबर शाळा क्रमांक एक कैलासनगर आणि स्वामीनगर शाळा क्रमांक अकरा अशा दोन इमारती, दोन्ही शाळांची एकच इमारत होणार आहे, वन प्लस होणार आहे. या ठिकाणी वीस रूम आहेत. या ठिकाणी त्या ठिकाणी सेपरेट तुम्हाला ऑफिस रूम मिळेल, त्या मोठा हॉल मिळेल, या ठिकाणी कॉम्प्युटर रूम मिळेल, या ठिकाणी लॅब मिळेल, लॅबोरेटरी असेल असं आणि त्याबरोबर खेळाचं मैदानही उपलब्ध मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी अंबरनाथमध्ये एक सुसज्ज अशी नवीन खाजगी शाळा एक प्रतिस्पर्धा प्रतिस्पर्धात्मक इमारत मिळणार आहे आणि या ठिकाणी गौरव गोरगरीब मुलाच्या भविष्यासाठी एक चांगला पर्याय माननीय नगरसेवक अब्दुलभाई शेख आणि त्या ठिकाणी स्थानिक न आपले प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन, नगरपालिका अधिकारी यांच्या प्रयत्नाने स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या बहुमूल्य सहकार्यामुळे, खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नामुळे ही आम्हाला सुसज्ज अशी इमारत मिळणार आहे आणि यामुळे नक्कीच आपल्या गोरगरीब मुलांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. आम्ही यापूर्वी दोन तीन वेळा मागणी केली होती, पण आम्हाला असं सांगण्यात आलं की ही हायवे असल्यामुळे हायवे ते स्पीड टाकता येत नाही असे आम्हाला सांगण्यात आलं होतं. तरी पण ह्या गरजेचं आहे. काही या शास्त्रीय ठिकाणी पुढे टाकलेलं आहे बघा, इथं शाळेच्या ठिकाणी तरी आवश्यक आहे आणि ह्या स्पीड ब्रेकरमुळे आमच्या मॅडमनाही त्रास झाला होता आणि मुलांना त्रास होतो.
आपण प्रशासनाकडे लेखी पत्रव्यवहार वगैरे केले आहेत का?
हा काय केलेला आहे.